आणि तो प्रवेश निष्प्रभ होतो. याचंही आपल्याकडे उदाहरण असेलच.
उदाहरणं खूप आहेत.
हो.
अश्रूंची झाली फुलेमध्ये बघा, तिसऱ्या अंगामध्ये रंगमंचावरती सीन काय, तो पडदा उघडतो आणि विमानतळ दिसतं. विमानतळ दिसल्यावरती प्रेक्षक आपसूक टाळ्यांचा कडकडाट करतात. तो नेपथ्याला दिलेली ती दाद होती. मी ज्यावेळी पहिलं पुस्तक वाचलं आणि मग नाटक बघितलं, मला उत्सुकता होती की रंगमंचावर कसं काय विमान दाखवणार. छेल परेश नावाचे नेपथ्यकार होते, त्यांनी तो छान विमानाची शेपटी फक्त दाखवली होती, लुकलुकणारे दिवे, खाली असा LED runway केला होता. त्यानंतर बॅकग्राऊंडला विमानाचा लँडिंग होतानाचा आवाज, विमान टेक ऑफ होतानाचा आवाज, मध्ये मध्ये ते एअर होस्टेस घोषणा करत असतात त्याचा आवाज. आता तो आवाज वैशिष्ट्यपूर्ण असतो, म्हणजे तोंडात ना दोन्ही गालात सागरगोटी ठेवून त्या बहुतेक बोलत असतात, त्यामुळे ते काय बोलतात ते आपल्याला कळत नाही. मी इतक्या वेळा विमानात गेलो, कधी घोषणा कळली नाही, समोर ते लिहिलेलं असतं फ्लाईट गोज टू इंदोर वगैरे, त्यामुळे कळत असतं. तर त्यामुळे वातावरण निर्मिती छान केली होती. पडदा उघडल्यावरती ते बघून लोक टाळ्यांचा कडकडाट करत असत. मराठी माणूस खरंच रसिक आहे, कोणी सांगितलं नेपथ्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्यात म्हणजे, पण मराठी माणूस खरंच रसिक आहे. आता गाण्याच्या कार्यक्रमामध्ये मी नेहमी बघतो ना, प्रत्येक वेळी तो निवेदक मराठी असो हिंदी असो, इसके लिए जोरदार टाळ्या हो जाए. अरे एकदा वाजवल्या त्यांनी ना, पुन्हा इसके लिए जोरदार काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वर्गणी मागितल्यासारख्या टाळ्या मागत असतात. आम्ही गाण्याचा कार्यक्रम करतो, एकदाही मी सांगत नाही, मी निवेदक असतो त्याच्या कार्यक्रमामध्ये एकदाही मी सांगत नाही तृप्तीताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पण रेलनगरला कार्यक्रम केला होता 50वा, त्यावेळी मी हेच सांगत होतो, म्हटलं कार्यक्रमामध्ये तृप्तीताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत असं म्हटल्यावरती लोकांनी कडकडाट केला. अहो म्हटलं माझं ऐका तरी, तृप्तीताईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत असं मी कधीही न सांगता लोक टाळ्या वाजवतात, तो आनंद वेगळा असतो, हे मला सांगायचं असतं. पण इतकं ते कानात भिनलंय ना, जोरदार टाळ्या मला अजिबात आवडत नाही. चांगलं असेल तर मनुष्य टाळी वाजवतोच हो. परवा आणि हाईट म्हणजे परवा एका कार्यक्रमामध्ये गायिकेने ओळखीची होती, नाव सांगत नाही, चांगलं सांगा, तिने मला येऊन सांगितलं हळू, ठाकूर माझ्या गाण्याला जरा वन्स मोर द्या. घडलेलं आहे, घडलेलं आहे. अशी एक मजा मजा असते. तर कसं होतं ते विमानतळावरचं दृश्य असं असतं की प्रभाकर पणशीकर उत्तरार्धात स्मगलर झालेले असतात, त्यांचं स्मगलिंग विमानाने स्मगलिंगचं सोनं यायचं असतं म्हणून ते विमानतळावर आलेले असतात. आणि त्याचवेळी ज्यांनी त्यांना तुरुंगात पाठवलं तो त्यांचा विद्यार्थी जो नंतर व्हाईस प्रिन्सिपॉल झालेला असतो श्याम, तो पण विमानतळावर आलेला असतो, तो मायग्रेट होणार असतो, त्यासाठी तो विमानाची वाट बघत असतो. हे स्मगलिंगचं विमान येणार त्याची वाट बघत असतात. विमानतळावरची कॅफेटेरिया दाखवली, ते तिकडे बसलेले पणशीकर विद्यानंद, श्याम तिकडे बसलेला, नजरा नजर होते आणि आपल्याला वाटतं आता काहीतरी खणाखणी होणार, पण किती लेखकाचं सौंदर्य असतं. बघता बघता दोघांची नजर नजर होते, पणशीकर विद्यानंद स्मगलर उठून उभे राहतात आणि चालत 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 रंगमंचाच्या त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत येतात. त्या चालण्यामध्ये सौंदर्य स्थळ होतं. आम्ही नेहमी स्त्रियांच्या चालीबद्दल बोलतो, हंसासारखी चाल, गजगामिनी.
गजगामिनी.
अरे पुरुषांची चाल किती डौलदार असू शकते तेवढी कळतं. छानपैकी साफ उडून ते आमचे पणशीकर ना, दाढी लावलेली, हिरवा शर्ट, ऑफ व्हाईटचं जॅकेट असतं, गॉगल हॅट बीट घालते, इतके छान दिसतात ना. चालत चालत जे पावलं टाकत येतात ना ते सौंदर्य स्थळ असतं. आणि जाऊन ते श्यामजवळ उभे राहतात, श्याम झटकन मान खाली घालतो. कुठच्या तोंडाने तोंड दिल की त्याच्यामुळे ते तुरुंगात गेलेले असतात. पण मान खाली घेतल्यावरती प्रभाकर पणशीकर केस धरून त्याची मान अशी करतात, रागाने नव्हे प्रेमाने. शिष्याचं मुख बघायचंय, प्रेम, ती मान वर करतात. आता तो पुन्हा त्याला लाजच वाटते ना, काय आपण या माणसाचं केलं, तो डोळे खाली घालतो छान. आता आपल्याला वाटतं अपेक्षेप्रमाणे की काहीतरी दोन चार संवाद असतील, त्याची निर्भत्सना करतील, काही नाही. शांतपणे तो मान खाली घालून आहे. प्रभाकर पणशीकर विद्यानंद आपल्या बोटात ती अंगठी काढतात, प्रेम भराने श्यामचा हात हातात घेतात आणि ती अंगठी हळुवारपणे श्यामच्या बोटात घालतात आणि एकच वाक्य म्हणतात, श्याम श्याम ही अंगठी ठेव माझी आठवण म्हणून आणि परदेशात तरी इमान राख. हा जो वाक्य सलग म्हटलं असतं ना, म्हणजे किती मंडळी मेहनत करतात तो एका संवादासाठी. श्याम ही अंगठी ठेव माझी आठवण म्हणून आणि परदेशात तरी इमान राख. भेंडीची भाजी कापल्यावर वाटली, परदेशात तरी इमान राख. एवढा त्या वाक्यात अर्थ आहे की बाबा रे माझ्या आयुष्याचे धिंडवडे काढलेत, नको रे बाबा कोणाशी असा वागू. आणि हे वाक्य ऐकल्यावरती त्या प्रतिक्रिया म्हणाल्या, श्यामला लगेच लक्षात येत आपण काय करून बसलो होतो. हा वाल्याचा वाल्मिकीचा वाल्या केला मी, एवढा प्रामाणिक मनुष्य त्याला स्मगलर बनवायला लागला ह्याच्यामुळे, तर त्याला कळतं आपण काय करून बसतोय. त्यावेळी त्यांनी परदेशात इमान राख म्हटल्यावरती श्याम झटकन खाली वागतो, दोन्ही हाताचे तळवे पूर्णपणे विद्यानंदांच्या पावलावर ठेवतो आणि उभा राहून विजेच्या वेगानं निघून जातो. तात्पर्य, सर तुम्हाला तोंड दाखवायला पण मला जागा नाही, पूर्णपणे सरेंडर झालो. नमस्काराच्या अनेक पद्धती, राजकारणी लोक ते असं करतात, हल्ली छत्री पण आता होते नुसतं असं करून. पण दोन्ही तळवे पायावर ठेवण्याची क्रिया होती ना, ती दिग्दर्शक पुरुषोत्तम दारव्हेकरांनी दिली होती. तिथे दोन वाक्यांचं काम त्या नुसत्या कृतीने झालं. आता ही प्रतिक्रिया त्याच्यामध्ये होती. पण अनेक वेळा काय होतं की मी एकदा नाशिकला गेलो होतो, मला
हे तुम्ही नक्कीच दोन्ही संचामध्ये पाहिलं असणार, कारण तो तुमचा आवडता छंद आहे. म्हणजे सतीश दुभाषी आणि संजय मोने ह्या दोघांनी त्याच्यामध्ये भूमिका केल्या, तर ह्या दोघांच्या अभिनयामध्ये तुम्हाला काही फरक जाणवला का?
सतीश दुभाषींनी जेवढ्या ताकदीने ती भूमिका केली होती तेवढ्याच ताकदीने संजय मोनेंनी केली. काहीही डावं उजवं करण्यासारखं नाही. फक्त ते सूर्यनवदेमध्ये एक संवाद आहे, म्हणजे शन्ना नवऱ्यांचं नाटक आहे ते, मी डोंबिवलीला त्यांना मुद्दाम भेटायला गेलो होतो.
तर तो एक संवाद आहे म्हणजे असं की डॉक्टर आणि त्याची पत्नी असं दाखवलं, खेड्यामध्ये राहत असतात आणि पत्नी काही कारणामुळे नवऱ्याला सोडून जाते आणि 3.5 वर्ष ती सोडून गेलेली असते. पण तिला नंतर कळतं आपण गाढवपणा केलाय म्हणून, आणि मग ती परत नवऱ्याकडे येते, कारण तिला खात्री असते नवरा चांगला आहे, सद्वर्तनी आहे, मोठ्या मनाचा आहे, माफ करेल आणि घरात घेईल. प्रत्यक्षात असं होत नाही. ती परत येते 3.5 वर्षांतर. तर या डॉक्टर नवरा सांगतो, तू गेलीस त्या दिवशी माझा विषय, तुझा विषय माझ्या लेखी संपला. तू सांगतो तू निघून जा म्हणून. मग तिला प्रश्न पडतो की आता बाहेर जाऊन करायचं काय, मध्यमवर्गीय बाई ती काय झोपडीत राहणार आहे का फुटपाथवर राहणार आहे, करायचं काय? म्हणून ती शेवटचा प्रयत्न म्हणून नवऱ्याला एक इमोशनल ब्लॅकमेलिंगसाठी ती सांगते. तो ज्यावेळी म्हणतो तू निघून जा अरुंधती, तू आलीस तशी निघून जा, त्यावेळी म्हणते हा सूड आहे हो. त्यावर आता संजय मोने, त्यावेळी सतीश दुभाषी डॉक्टर, तो ती म्हणते हा सूड आहे हो. त्यावर तो म्हणतो अरुंधती कसं असतं, माझी कवितेचा विषय केला, कवी नेहमी कवी एक काळजी घेतात, कवितेमध्ये एक शब्द सहसा दुसऱ्यांदा येऊ देत नाही, त्या अर्थाचा दुसरा शब्द वापरतात शक्यतो. पण इथे एका पात्राच्या तोंडी एकाच वेळी एका संवादात एक शब्द चक्क 8 वेळा आला आहे, 8 वेळा, तरी देखील आपल्याला तो खटकत नाही, कारण लिहिणारे शन्ना नवरे असतात. ते तो ज्यावेळी सांगते हा सूड आहे हो, त्यावेळी डॉक्टर सांगतो नवरा, अरुंधती अरुंधती कदाचित हा सूड असेल, कदाचित शिक्षाही असेल, पण अरुंधती माणसाने केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा द्यायचा अधिकार फक्त त्याचा आहे. पण आजकाल गुन्हेच एवढे वाढलेत, सगळीकडे लक्ष द्यायला त्याला वेळ नाही, आणि म्हणून मग माणसांनी केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा माणूसच माणसाला देत असतो. पण अधिकार नसताना दिलेल्या अशा शिक्षेबद्दल ती शिक्षा देणाऱ्याला देखील एक शिक्षा भोगायला लागते, देहांत मनस्तापाची शिक्षा. अरुंधती ती शिक्षा मी आनंदानं भोगणार आहे. 8 वेळा तो शब्द आला, पण जराही खटकत नाही. हे शन्ना नवऱ्यांची लेखनाचं. मी आता थांबतो अशासाठी की 85 मिनिटं झाली, 5 मिनिटं बाकी आहेत.
कार्यक्रमाच्या आपण शेवटाकडे आलोय.
हा टेलरमेड प्रोग्राम असतो, म्हणून मी आमच्या सावंत साहेबांना म्हटलं वेळेच्या बाबतीत मी खूप पर्टिक्युलर आहे. 91 मिनिट कधी या कार्यक्रमाने बघितलेलं नाही, काही बदल केले की आम्ही परत तालीम करतो. तर कार्यक्रमाचा समारोप म्हणजे ताई छान गाणी म्हणतात, जरा हूड असतो, मारामारी करून थोडासा जखमी झालेला असता कोणी प्रिन्सिपल समोर त्याला आणून उभं करतात. प्रिन्सिपल विचारतात कोण तू, राहतोस कुठे वगैरे विचार, तू सांगतो मामाकडे राहतो वगैरे, मामा काय करतो, पोलीस फौजदार. तो जो सवाल आहे ना ते घाणेकरांचं म्हणजे त्यांचा तो लाऊड शैली जी होती आणि कुर्रेबाज असं दाखवलाय. प्रिन्सिपल विचारतात तू कोण वगैरे, ते सांगतात घाणेकर, म्हणजे लाल्या सांगतो, सर सर मला मामा म्हणतो, लाल्या लाल्या ही दुनिया खऱ्याची नाही, इथे खरे भिकेला लागतात आणि खोटे चैनीत जगतात. तो प्रिन्सिपल विचार काय करतो तुझा मामा? पोलीस फौजदार आहे तो, सगळे गुंड त्याला चळचळा कापतात, सगळ्या गावावर त्याने जरब बसवली ना, माझ्या मामाने काय वाटेल ते धंदे करावे, त्याच्या विरुद्ध बोलायची कोणती हिंमत नाही.
सर सर मला मामा म्हणतो, लाल्या लाल्या चार मुंड्या मुरगाळून जर दोन चाळी बांधता येत असतील तर खुशाल बांधाव्यात, इसमें क्या है. इतकी त्यांची स्टाईल होती. आणि म्हणून डॉक्टर घाणेकरांना समोर ठेवून काही नाटकं लिहिली गेली.
अगदी खूप छान.
त्यातलं एक नाटक म्हणजे मला काही सांगायचंय. त्यांची जी शैली होती ना ती खूप अशी चांगली होती. पण अनेक वेळा काय मला वाटतं, वाहतोय दुर्वांची जोडीमध्ये बाळूची भूमिका गणेश सोळंकींनी केली असती, घाणेकरांनी वेगळ्या पद्धतीने केली असती. पण काय काय असं वाटतं ना की त्यांचा जो बाज होता ना त्याला ती बाळूची भूमिका दिली असती ना, ते तलवारीने भेंडीची भाजी कापल्यासारखं वाटलं असतं, ते वेगळं. पण डॉक्टरांचं वैशिष्ट्य म्हणजे असं, काल मला हे म्हणाले आमचे अध्यक्ष सावंत सर, ते म्हणाले मी डॉक्टरांबरोबर काही प्रयोगामध्ये काम केले.
काम केलं, बरोबर.
म्हटलं भाग्यवान आहात तुम्ही खरंच, आम्ही फक्त बघितली त्यांची नाटकं. पण डॉक्टर घाणेकरांचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो, पु ल देशपांडेचे तुझं तुझ्यापाशी नाटक आहे ना, त्यामध्ये काकाजीची भूमिका दाजी भाटवडेकर करत असत, कारण तो फॉरेस्ट ऑफिसर रिटायर्ड असं दाखवलंय आणि त्यांचा पुतण्या कॉलेज विद्यार्थी दाखवलाय. ती भूमिका माझ्या माहितीप्रमाणे आत्माराम भेंडे करत असत. पण त्यावेळी तुझं तुझ्यापाशी नाटक काकाजीचं नाटक म्हणून ओळखलं जायचं. कालांतराने दाजी भाटवडेकरांनी ती भूमिका करणं बंद केलं, नाटकाचे प्रयोगही होत नव्हते. पुन्हा प्रयोग सुरू झाले आणि रवी पटवर्धन काकाजीची भूमिका करायला लागले. काही प्रयोगामध्ये राजन यांनी पण केली. आणि श्याम कोण झाला? डॉक्टर काशीनाथ घाणेकर. फरक असा झाला की जे नाटक काकाजीचं नाटक म्हणून ओळखलं जायचं ते नाटक आता श्यामचं नाटक म्हणून ओळखलं जायचं. हा घाणेकरांचा करिश्मा होता. परवा मी कार्यक्रम केला होता दादरला, ते आयोजक म्हणाले तुम्ही घाणेकरांचे, मी कशाला घाणेकरांचं सगळ्या महाराष्ट्र फॅन आहे माझं, पण जे आहे ते त्यांचा तो करिश्मा होता की नाटक पूर्ण काकाजीचं होतं ते श्यामचं नाटक म्हणून त्यांनी ओढून आणलं. आणि मगाशी तुम्ही पहिल्यांदा प्रश्न विचारला, पुष्पा भावे समीक्षिका होत्या, मला वाटतं रुईया किंवा रुपाली होत्या, त्या रुईया होत्या.
हो, रुईया रुईयाला होत्या.
त्यांनी एकदा लिहिलं होतं की अश्रूंची झाली फुले हे नाटक विद्यानंदाचं नाटक म्हणून चालायला पाहिजे, ते लाल्याचं नाटक म्हणून चाललं, हा लेखकावरती अन्याय आहे.
अन्याय आहे.
आणि खरं ते त्याची आयुष्याची ती दाखवली आहे. पण काय होतं शेवटी नाटक आहे ते व्यवसाय आहे तो, पण त्यामुळे कोणाला पणशीकरांना पण वाईट वाटलं नाही, कानिटकरांना वाटलं नाही. शेवटी कलाकृती नाटक चाललं तर लोकांची पोटं अवलंबून असत. आणि शेवटी कलाकृती चालतं. सर म्हणाले जे रंगतं ना ते रंगभूमीचं
बरोबर. मगाशी
असं सगळ्या ठिकाणी मी ऐकतो तर हे असंच कानावर पडतं. पण मी सांगतो आमचे गोट्या काका सावंत, मी माझं म्हणून सांगत नाही, जे आहे ते त्याचं श्रेय त्याला द्यायचं. असो,
आता आपण नेहमी असं वाचतो, इथे दिग्दर्शक दिसतो असं म्हणावं, असा प्रसंग किंवा संवाद याबद्दल काही सांगता येईल का? म्हणजे तो बघितल्यावर कृती लक्षात येते की दिग्दर्शकाला हे सांगायचंय.
आता मी ज्याचा उल्लेख केला ना, मला काय सांगायचंय, मला काय सांगायचं म्हणजे प्रभाकर पणशीकर निवृत्त न्यायाधीश दाखवले आणि त्यांचा मुलगा अर्थात डॉक्टर काशीनाथ घाणेकर, त्याचा वर्कशॉप असतो.
हो.
आणि त्यामध्ये आणखी एक पात्र आहे ते म्हणजे बाप्पाजी, ते अनाथाश्रमाचे संचालक असतात, हे न्यायाधीशांचे मित्र असतात, घरी येणं जाणं असतं. आणि त्या अनाथाश्रमात एक मुलगी 2 दिवसांची असताना अनाथाश्रमात दाखल झालेली, ती मोठी झाली 20-21 वर्षाची, आणि मग तिला सून म्हणून करून घेतात ते न्यायाधीश आपले. चांगलं ते एका अनाथाश्रमात त्या मुलीचं कल्याण, आयुष्य सावरेल तिचं म्हणून.
पण घरात आल्यापासून ती सून कायम दुर्मुखलेली असते, कधी आनंदी नाही. हे त्याला विचारतात सुनेला, सुनबाई तू काय आनंदी दिसत नाही, तुला काम जास्त पडतं का, नोकर ठेवूया का आपण? ती म्हणते नाही पापा मी ठीक आहे. पण ह्याला कळत असतं ही ठीक नाही, काहीतरी हिचं बिनसलंय म्हणून. त्या दिवशी संध्याकाळी सासरे सून गप्पा मारत असतात, त्यावेळी ते खुबीनी प्रश्न विचारत विचारत तिच्याकडनं काढून घेतात. तेव्हा कळतं, म्हणजे तीच सांगते की ती मुलगी ही सून 14 वर्षाची असताना आश्रमात तिच्यावरती बलात्कार झालेला असतो आणि लग्नाच्या वेळी ही गोष्ट लपवून ठेवलेली असते. का हे सांगितलं तर सून म्हणून घेणार नाही पदरात. आता तिचा काय दोष नाही, बापाजींनीच लग्न करून दिलेलं असतं, ते बापाजी सांगत नाही, पण ती चांगली असते, तिला ते खात असतं मनाला, एवढी देव माणसाने आपण त्यांना फसवून घरात आलो म्हणून ती दुर्मुखलेली असते. ते एक दिवशी होतं असं, ती गप्पा मारत असताना हे सांगते नेमकी की 14 वर्षाची असताना बलात्कार झाला. खूप अस्वस्थ होतात सासरे प्रभाकर पणशीकर, कारण काय की 14 वर्षाची मुलगी बलात्कार, ते विचारलं कोण होता तो नराधम म्हणून. त्यावेळी ती सांगत नाही, ती सांगते पप्पा ते नाव मी तुम्हाला सांगितलं तुम्ही विश्वास ठेवणार नाही म्हणून. म्हणते बेटा मी तुला अभय देतो, मी तुला काही म्हणत नाही, तुझी काही चूक नाही, मला ते नाव सांग. मग ती अनिच्छेने का नाव सांगते. कोण असतो तो? स्वतः आश्रम संचालक बाप्पाजी, वय वर्ष 60 आणि 14 वर्षाची. ते कळल्यावर इतके अस्वस्थ होतात, खूप निर्भत्सना करतात. म्हणजे का ते नसतात बाप्पाजी, गावातच असतात ते आलेले, फक्त घरी त्यांच्या नसतात, प्रवचनाला गेलेले असतात. त्यांना माहिती नाही आपल्या पश्चात आपला बिंग फुटलंय ते. मग ज्यावेळी घरी येतात ते बापाजी, त्यावेळी प्रभाकर पणशीकर न्यायाधीश एवढी निर्भत्सना करतात त्यांची, आणि त्यावेळी जो संवाद येत ना पणशीकरांचे काळजाच्या आवाजात ते बापाजीची खूप निर्भत्सना करतात आणि म्हणतात, बापाजी केवढा आदर होता मला तुमच्याबद्दल, तुमच्या ब्रह्मचर्याबद्दल, तुमच्या कार्याबद्दल, सगळ्याचं शेण झालं. ब्रह्मचर्य पेलवत नाही म्हणून विवाह केला असतात तरी तुम्ही देखील चार चौघांसारखे आहात असंच मी समजलो असतो. प्रसंगी नायकिणीची गाडी चढला असतात तरी तुम्ही देखील एक स्खलनशील पुरुष आहात एवढीच खंत मी मनाशी बाळगली असती. पण पोटच्या पोरीसारखी जिला अंगाखांद्यावर खेळवली तर 14 वर्षाच्या मुलीवर बलात्कार, बापाजी तुम्हाला नरपशु म्हणायची मला लाज वाटते, पशु बलात्कार करीत नाहीत. काय थिएटरमध्ये असं सन्नाटा छापलं असतो, तुमच्या नरपशु म्हणायची लाज वाटते, पशु बलात्कार करत नाही. आणि त्यावेळी प्रभाकर पणशीकरांच्या हातात एक चाकू असतो, त्या चाकूची हालचाल पुरुषोत्तम दारव्हेकरांनी दिलेली आहे ना, त्या हालचालीतनं असं प्रतीत होतं की हा चाकू आता तुझ्या पोटात खुपसायला पाहिजे रे, एवढा तुझा गुन्हा मोठा आहे. पण ते करणार नाही, न्यायाधीश आहेत, कायदा हातात घेणार नाही, पण त्या चाकूची हालचाल हे सौंदर्य स्थळ होतं. अनेक लोक म्हणतात की तुमच्या कसं लक्षात येतं, अरे म्हटलं साधी गोष्ट आहे, ते आतनं येतात, सुनबाई बसलेली असते, आत दिवाणखान्यातनं येतात, हातात चाकू असतो, म्हणजे काहीतरी त्याचं प्रयोजन असेल ना, काय काकडी कापायला आणलाय का चाकू, माझं लक्ष होतं तिथे. पण जनरल लोकांचं लक्ष बापांचा चेहरा, न्यायाधीशाचा चेहरा, सुनेचा चेहरा, इकडे हा बेंबीच्या लेवलला चाकू असतो, ते अदनमधनं ते याला धार काढत असतात पेन्सिलला वगैरे, पण ते चाकूचं हालचाल आहे ना, ते सौंदर्य स्थळ दारव्हेकरांनी दाखवलं होतं की तुझ्या पोटाचा चाकू फुसतो म्हणजे, आणि चेहरा एक्सप्रेशन तर आहेतच, फेशियल एक्सप्रेशन, तर अशी सौंदर्य स्थळ ना टिपायला आपण कमी पडत असतो.
किती बारकाईने सर तुम्ही नाटकं प्रत्येक बघितलेली आहेत.
आता नाटकावरती आधारित असा हा कार्यक्रम आहे. आता नटसम्राट हे नाटक वगळून आपल्याला पुढे जाता येणार नाही. तर त्यातला शेवटच्या अंकातला प्रवेश जो आहे की मुलगे आणि मुली ही आपले नसतात, हा सुंदर संवाद आपण प्रेक्षकांना ऐकवूया.
सुरुवातीला त्यांनी उल्लेख केला काशीस जावे नित्य वाजावे, तशी आमची हे खूप मनीषा होती की नाट्यपरिषदेच्या छत्राखाली आमचा कार्यक्रम व्हावा. तसं नटांची नेहमी महत्वाकांक्षा असते की मला आयुष्यात एकदा तरी नटसम्राट गणपतराव बेलवलकर करायला मिळायला पाहिजे. राजे गोसाईंनी पण केला होता बेलवलकर, पण ते आपली लागू दत्ता भट यांची छाप असल्यामुळे ते नाही चाललं. पण त्यामध्ये हे नटसम्राट गणपतराव बेलवलकर नटसम्राट आणि बायको त्यांची आलटून पालटून मुलांकडे राहत असतात. तर हा जो प्रसंग ताई म्हणाला तो सगळ्यांना माहिती आहे. तिसऱ्या अंकामध्ये ते मुलीच्या घरी आलेले असतात, मुलगी आउट हाऊसमध्ये त्यांना ठेवते आणि मग एक दिवशी ती मुलगी येते आणि त्याची ट्रंक उघडून बघते. आई विचारते, नले काय ग बघते? अगं माझ्या शिवणाच्या सुया मिळत नाहीत कुठे. आई सांगते, नले वेंधळे, मी म्हातारी तुला कशी विणकाम करते का, तुझ्या सुया माझ्याकडे कशा असतील? पण ती सुया शोधायला आलेली नसते, तिचे पैसे हरवलेले असतात. तिला संशय की आपल्या वडिलांनी घेतले की काय म्हणून ती बघायला आलेली असते. त्यावेळी या दोघांना माहिती नसतं, पण नंतर कळतं. तेव्हा त्यांना वाईट वाटतं की आपल्या पोरीने आपल्यावरती संशय घेतला. ते खूप उद्ध्वस्त होतात, खूप अस्वस्थ होतात, खूप चिडचिड करतात. पण शेवटी आई, मुलीची आई तीच शेवटी सावरून घेते. शांताबाई दोघांनी ती भूमिका किती छान केली. याच्यावर खूप चिडचिड करत असतात ते मुलीने आपल्यावर आरोप केला म्हणून. त्यावेळी शांताबाई सांगतात, जाऊ दे हो, पैसे हरवले होते म्हणून पोर बावरली, म्हणून तिला वाटलं, म्हणून तिला वाटलं म्हटल्यावर ती लागू जे <clears throat> तडकतात, म्हणून तिला वाटलं आपला बाप चोर आहे, आपली आई चोर आहे आणि ती दोघं म्हातारी आहेत, लोळी पांगळी आहेत, एखाद्या बेवारस कुत्र्यासारखा आपल्या आश्रयाला येऊन राहिली आहे. असल्या गलिच्छ आरोपाचं शेण त्यांच्या तोंडात कोंबलं तरी ते आपलं काय वाकडं करणार आहे. सरकार या दीड दमडीच्या कडपुतळ्यांना न्यायासमोर बसवून त्यांच्यासमोर इन्साफ मागायचीच काय, पण निरपराध ठरायची सुद्धा माझी इच्छा नाही. कार्टे मराठी रंगभूमीचा सार्वभौम राजा गणपतराव जोशांचा पट्टशिष्य खाडिलकर गडकरी यांच्यासारख्या दैवतांनी ज्याच्या पाठीवरून हात फिरवला तो रंगभूमीचा कलावंत नटसम्राट, त्याची तू अशी विटंबना करते. तो तुझा बाप झाला म्हणून, त्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून, म्हातारपणामुळे तो असहाय्य झालाय म्हणून.
आप्पा, आपल्या लाडक्या कोकराला क्षमा करा हो.
खबरदार चांगाने पुन्हा त्या शब्दांचा उच्चार करशील तर. होतं माझे कोकरू होत, पण आता कुठे? कोकरासारखी मुलगी होती, सशासारखा मुलगा होता, पण ते माझे कुणीही नव्हते. आभाळ पाठीवर घेणाऱ्या 8 हत्तींना विचारून पहा, ते देखील हेच सांगतील, कुणी कुणाचं नसतं, कुणी कुणाचं नसतं.
अंतराळात भटकणारा एखादा आत्मा आमच्या वासनेच्या जिन्यावरून पृथ्वीवरच्या मातीत उतरतो आणि आम्हाला वाटतं आम्ही बाप झालो, आम्ही आई झालो. सगळं सगळं खोटं. आम्ही फक्त जिने असतो, फक्त जिने, फक्त जिने.
हे तुम्ही नक्कीच दोन्ही संचामध्ये पाहिलं असाल, कारण तो तुमचा आवडता छंद आहे. म्हणजे सतीश दुभाषी आणि संजय मोने ह्या दोघांनी त्याच्यामध्ये भूमिका केल्या, तर ह्या दोघांच्या अभिनयामध्ये तुम्हाला काही फरक जाणवला का?
सतीश दुभाषींनी जेवढ्या ताकदीने ती भूमिका केली होती तेवढ्याच ताकदीने संजय मोनेंनी केली. काहीही डावं उजवं करण्यासारखं नाही. फक्त ते सूर्यनवदेमध्ये एक संवाद आहे, म्हणजे शन्ना नवऱ्यांचं नाटक आहे ते, मी डोंबिवलीला त्यांना मुद्दाम भेटायला गेलो होतो. तर तो एक संवाद आहे, म्हणजे असं की डॉक्टर आणि त्याची पत्नी असं दाखवलं, खेड्यामध्ये राहत असतात आणि पत्नी काही कारणामुळे नवऱ्याला सोडून जाते आणि 3.5 वर्ष ती सोडून गेलेली असते. पण तिला नंतर कळतं आपण गाढवपणा केलाय म्हणून, आणि मग ती परत नवऱ्याकडे येते, कारण तिला खात्री असते नवरा चांगला आहे, सद्वर्तनी आहे, मोठ्या मनाचा आहे, माफ करेल आणि घरात घेईल. प्रत्यक्षात असं होत नाही. ती परत येते 3.5 वर्षानंतर. तर या डॉक्टर नवरा सांगतो, तू गेलीस त्या दिवशी माझा विषय, तुझा विषय माझ्या लेखी संपला, तू सांगतो तू निघून जा म्हणून. मग तिला प्रश्न पडतो की आता बाहेर जाऊन करायचं काय, मध्यमवर्गीय बाई ती काय झोपडीत राहणार आहे का फुटपाथवर राहणार आहे, करायचं काय? म्हणून ती शेवटचा प्रयत्न म्हणून नवऱ्याला एक इमोशनल ब्लॅकमेलिंगसाठी ती सांगते. तो ज्यावेळी म्हणतो तू निघून जा अरुंधती, तू आलीस तशी निघून जा, त्यावेळी म्हणते हा सूड आहे हो. त्यावर आता संजय मोने, त्यावेळी सतीश दुभाषी डॉक्टर, ती म्हणते हा सूड आहे हो. त्यावर तो म्हणतो अरुंधती, कसं असतं, माझी कवितेचा विषय केला, कवी नेहमी कवी एक काळजी घेतात, कवितेमध्ये एक शब्द सहसा दुसऱ्यांदा येऊ देत नाही, त्या अर्थाचा दुसरा शब्द वापरतात शक्यतो. पण इथे एका पात्राच्या तोंडी एकाच वेळी एका संवादात एक शब्द चक्क 8 वेळा आला आहे, 8 वेळा, तरी देखील आपल्याला तो खटकत नाही, कारण लिहिणारे शन्ना नवरे असतात. ते तो ज्यावेळी सांगते हा सूड आहे हो, त्यावेळी डॉक्टर सांगतो नवरा, अरुंधती, अरुंधती कदाचित हा सूड असेल, कदाचित शिक्षाही असेल, पण अरुंधती माणसाने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा द्यायचा अधिकार फक्त त्याचा आहे. पण आजकाल गुन्हेच एवढे वाढलेत, सगळीकडे लक्ष द्यायला त्याला वेळ नाही, आणि म्हणून मग माणसांनी केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा माणूसच माणसाला देत असतो. पण अधिकार नसताना दिलेल्या अशा शिक्षेबद्दल ती शिक्षा देणाऱ्याला देखील एक शिक्षा भोगायला लागते, देहांत मनस्तापाची शिक्षा. अरुंधती, ती शिक्षा मी आनंदानं भोगणार आहे. 8 वेळा तो शब्द आला, पण जराही खटकत नाही. हे शन्ना नवऱ्यांची लेखनाचं. मी आता थांबतो अशासाठी की 85 मिनिटं झाली, 5 मिनिटं बाकी आहेत.
कार्यक्रमाच्या आपण शेवटाकडे आलोय.
हा टेलरमेड प्रोग्राम असतो, म्हणून मी आमच्या सावंत साहेबांना म्हटलं वेळेच्या बाबतीत मी खूप पर्टिक्युलर आहे. 91 मिनिट कधी या कार्यक्रमाने बघितलेलं नाही, काही बदल केले का मी परत तालीम करतो. तर कार्यक्रमाचा समारोप म्हणजे ताई छान गाणी म्हणतात.
हर डमरू बाजे सोहम हर डमरू बाजे उसके सुर तालों के, उसके सुर तालों के, सुखकारक झूले पर, सुखकारक झूले पर, झूम रहे सरिता सर, झूम रहे सरिता सर, झूम रहे सरिता सर, भुवनत्रय गाजे, भुवनत्रय गाजे, सोहम हर डमरू बाजे, सोहम हर डमरू बाजे, डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार नाद, परमेश्वर का प्रसाद, परमेश्वर का प्रसाद, उसके ही महिमा से, उसके ही महिमा से, गिरिकंदर गाजे, गिरिकंदर गाजे, सोहम हर डमरू बाजे, सोहम हर डमरू बाजे. आ आ, सोहम हर डमरू बाजे, डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार. आ, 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 डमरू ओंकार नाद, परमेश्वर का प्रसाद, उसके ही महिमा से, गिरिकंदर गाजे, गिरिकंदर गाजे, सोहम हर डमरू बाजे, सोहम हर डमरू बाजे, सोहम हर, सोहम हर, सोहम हर डमरू बाजे.
प्रेक्षकांचे मी आभार मानतो. तसेच Chandrashekhar Thakurji, तृप्ती सरदेसाई यांचे सुद्धा मी आभार मानतो. आमचे हितचिंतक विजय तारी, ते स्वतः कवी आहेत, पत्रकार आहेत, ते परळवरून ते खास कार्यक्रमासाठी आले, त्यांचे आभार मानतो मी.
आणि ते खरे हौशी, खरे हौशी आहेत.
खरे हौशी आहेत ते.
म्हणजे येणं परेलवरनं येणं चोक नव्हे.
ते कवितांचे कार्यक्रम करतात, स्वतः कार्यक्रम करतात. तर संभाजी सरांनी आमच्या इथे संदेश आम्हाला पाठवला, त्यांचे आभार मानतो मी. या नाट्यगृहाच्या व्यवस्थापिका रामेश्वरी डिचोलकर, त्यांनी त्या संदेशाचं वाचन केलं, त्यांचे मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला ज्यांची आम्हाला मदत झाली, हस्ते परहस्ते, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, त्यांचे मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.